ध्रुवा संत कुळीचा राजा, गुहा कान विसावा माझा, गुरु विना देव तुझा नाही पाहता त्रिलोकी. चला वळू गाई, बैसू जेऊ एके ठाई. भगवंत जन्माला आले. तुम्ही आम्ही सर्वांनाच माहित आहे की देव जन्माला आले नाही, देवाला तुम्ही आम्ही जन्माला आणलं. मग त्या देवाला जन्माला आणायच्या आधी तुम्ही आम्ही हे चित्त निर्मळ केलं आहे. तुका म्हणे चित्त करावे निर्मळ, येऊनी गोपाळ राहे तेथे. हे जे खटाटोप आहे, सप्ताह, नामचिंतन, अन्नदान, कीर्तन, भागवत, ज्ञानेश्वरी पारायण, याला फक्त चित्त निर्मळ करायचं. कशामुळं? की जेपर्यंत चित्त निर्मळ होत नाही तेपर्यंत या चित्तात त्या देवाचं वास्तव्य होत नाही. तुका म्हणे चित्त चिंता करू नका. आता किती वेळा की या चित्तात तो देव येऊन बसतो. मग यासाठी सप्ताह. पण सप्ताह करतो जर चित्त निर्मळ होत नसेल, त्रिवेणी संगम. मग त्या चित्त निर्मळ करण्यासाठी भगवंताचं नामचिंतन करायचं. या ठिकाणी ज्ञानोबा आहे म्हणजे मग चित्त जर निर्मळ करायचं तर भगवंताची साधना साधायला लागतो, अंदरीतला मळ घालायला लागतो. गेला अंदरीचा मळ आणि साधिला हा पर्वकाळ. ही पर्वकाळ यासाठी साधायचा आहे की या अंतकरणातला मळ घालायचा आहे. मग मळ तर जाईना, पण त्रिवेणी संगमी नामा चित्त मर्मी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. आपण त्रिवेणी संगम म्हणजे संत देवानी तीर्थ. अशा ठिकाणी जर आपण जर तीर्थाचं नामस्मरण केलं नाही, संध्या केली नाही, आपल्या मनात विकल्प केला नाही, तर ज्ञानोबारायांनी अहो कोठेही जाऊ द्या, मनसंकल्पाचे बापे न जाये तीर्थाचे बापे. ऐका,
मनोमार्गे गेला
मनोमार्ग गेला तो. टाळ्या वाजवा, बोल जरा. आणि हरी पाठी फिरवला तो. आज तुम्ही आता कीर्तन ऐकाल, मग महाराजांना डबल धोत्राचं.
असल्यानं धोतर नेसलं.
शुद्ध होऊनी जावे, शुद्ध होऊनी जावे, शुद्ध होऊनी जावे, शुद्ध होऊनी जावे.
लहान थोर याती भलती म्हणजे लहानही या, मोठे या आणि भलती या. कशासाठी? फक्त नारायण नामे हो जीवनमुक्त. येथं आल्यानंतर तुम्हाला फक्त जीवनमुक्त व्हायचं आहे. मग जीवन मुक्त होण्याचं साधन काय आहे? तर भगवंताचे साधना. आणि ते साधना साधल्यामुळं जसं या इंद्रियांमध्ये गाई सांगितल्या, हे बघा, हे अनेक गाई सांगितल्या. काम नावाचे काय सांगितले, क्रोध गावात नावाचे काय सांगितले, दंभ नावाचे काय सांगितले, अहंकार नावाचे काय सांगितले. एकही गाय एकापेक्षा एक बळी आहे. जशी काम नावाची गाय कशी आहे? येडक केवळ पंचानन धडक मारली शंकर केला मातेचा चुराला इतका
इंद्रा पडली.
इंद्र पडली भया, चंद्र झाला काळा आणि नारळ चुकला चाला भजनाचा. कशामुळं? फक्त या कामामुळं. मग तुकोबाला काय म्हणले, चला वळू गाई की या हृदयातल्या जी गाई आता ना, या गाईला वळू, हे गाई वळाई नेऊ, बसू जेऊ एके ठाई. आणि या गाईला सर्व एकत्र आणून बसू. एकत्र का आणायचं एकत्र? कारण याच्यातल्या गाई सैरावर पडतो, सैरावर.
वाचला वडाळा गाय.
वासना म्हणाल काय गड्या रे, वासना जाऊ नाही तिकडे जाते. वासनाला मन चंचल चंचल, जाता येता न लगे वेळ, हे मन चंचल आहे. ही वासना वड्यार आहे. मग या इंद्रियातल्या जे गायी आता एकत्र बसत नाही का? मग एकत्र काय करा गाय का बाबा? कामाची कोतवाल त्याने नाडले भवतासी.
कामाजी कोतवाल येणे.
कामाची कोतवाल त्याने नाडले भवतासी, हरिहराची आबरू घेतून नाही भय नाही. असे ऐका, या काम नावाच्या गायीने इतके माणसं संपवले, इतके संपवले. अरे तुमचं आमचं सोडा, संस्था टाकल्या का, पटके बांधले का, धोत्र नेसले का, आपलं सोडून द्या. पण ज्या विश्वामित्राने 60,000 वर्षे तप केलं, किती? 60,000 वर्ष. नुसती बाई समोर आली, बाई समोर आली आणि पाहिल्यानंतर घातलं की मातीत तप झालं.
मला खोटा आपल्या जीवाला. अहो, त्याने मोठमोठे संपवले, स्वतःचा परमदेव मुली मागे लागला. हे एकत्र आणायचं. मग एकत्र काय कशामुळे येतात? फक्त चला बसू जेवू एक ठिकाणी. मग जेवाय बसणार नाही की आतापर्यंत आपण एक आई सैराट करू लागले ना, एकत्र आणायच्या, एका खुट्यावर बांधायच्या, या आतल्या इंद्रियाला बसवायचं. बहु गेली वनवन आणि पायी पिटी घाला शीण. का बसवायच्या? की आतापर्यंत आम्ही किती वेळा जन्म घ्यावे,
किती वेळा जन्मायावे नित्य भावे फजित, नित्य भावे फजित, नित्य भावे फजित. किती वेळा जन्मायावे नित्य भावे फजित, नित्य भावे फजित, नित्य भावे फजित. किती वेळा जन्मायावे नित्य भावे फजित, नित्य भावे फजित, नित्य भावे फजित.
किती वेळा जन्म घ्यावे नित्य भावे भजिती, म्हणून या जीव घ्याला शरण गेला इटोबासी. ऐका की बहु केली वनवय म्हणजे अर्थ असा आहे की आम्हाला देवा आम्ही जन्माला आलो, मेलो, जन्माला आलो, मेलो, जन्माला आलो, बोलो कितीतरी जीवखानी आम्ही भोगल्या, जीवखानी भोगत आलो, पण आता इथं आल्यानंतर आम्हाला मानवाचा हा देह मिळाला. म्हणून काय करायचं? नामारा नारायण नामे बहु जीवन मुक्त, बहु केली वनवन पायी पिटी घाला शिर. की आता आम्ही लई फिरलो, लई फिरलो, कारण कितीतरी जन्मात गेलो, केव्हा माकड झालो, केव्हा गाढव झालो, केव्हा डुकर झालो, केव्हा कोंबडे, अनेक जीव फिरत फिरत आलो, पण शेवटची पाळी एक मनुष्य जन्म, तेव्हा या मनुष्याला जन्म मिळाला. मग या आधी आल्या तर देवा बहु केली वनवन पायी पिटी घाला असे, पण आता या जन्मात देह मिळाला ना, मग आता काय करायचं की याला आता हा जो देह आहे भगवंताच्या ठिकाणी घालायचा. तुका म्हणे घालू तया.
तुका म्हणे घालू तयावरी भार व्हावा संसार देवबाई. बरवे झाले देवा आलो येतवरी, नाही पडलो मृतेच्या हरी. आणि हरे उरले ते हरी तुम्हा समर्पण. अभंगाचा अर्थ तुम्ही आम्ही किती भाडे अर्थ संपायचा नाही. देव जन्माला आले हे बा, मी आधी सांगू लागलो सैराट पलती. बरं, सैराट पलती जरी असतील पण तुम्ही आताही पहा, कुत्र्याला गती, माणसाला परगती आणि संताला अधोगती कधी सहन होत नाही. आता सोडावं आहे तर कलियुग होय, पण तुकोबा भंडारे डोंगरावर भगवंताचं नामचिंतन साधू लागले, नामस्मरण करू लागले. नामस्मरण करत असताना धर्मकंटक लोकांनी, विघ्न संतोषी लोकांनी एका बाईला वाट लावली. बाई लोक होते ना, आताही आता मरत नाहीत, पहिले होते, आता आहे, राहणार सुद्धा. याच्यात काही फरक पडणार नाही. फक्त एकच करायचं, शहाण्या माणसानं मूर्ख माणसाच्या नादी लागायचं. त्याने काय शवी देऊ द्यावं आपल्याला, आपण खाली मान घालायची पुढे जायचं. का जायचं? त्याचं कारण आमचे गुरु महाराज सांगायचे, एका दिवशी वाघ चालला रस्त्यानं, वाघ म्हणला, वा वा, आय काय गवत हिरवं गार आहे. म्हणजे कोण? गाढव तिकडून आला, काय मामा बोलता आहे, गवत हिरवं नाही पिवळं आहे, हिरवं नाही पिवळा. दोघाचा वाद झाला. आता वाद मिटवायचा कुठं? पाटलाच्या घरी. वाघ पहिले पाटलाच्या घरी, नाताही पाटलाशी मिटत नसते बरं. पाटलं की म्हणजे वाघ नाही, वाघाचं पांघरं नाही, नाही हो, इतकं सोपं नाही. मिटवायचा पाटलाच्या घरी, चला पाटलाच्या घरी गेले सगळे. आता पाटील म्हणजे सिंह, मालक आमची भानगड झाली. हा म्हणतो गाढव गवत पिवळा आहे, मी म्हणतो हिरवा आहे. सिंह म्हणला गाढव म्हणते तेच बरोबर आहे, गाढव म्हणते तेच बरोबर आहे. मग आता गाढवानं सांगितलं, मग मी म्हणतो बरोबर आहे. म्हणजे हो. मग यानं मला 2 दिवस झाले जो वाद साधला की नाही, याला सजा द्या. त्याला सजा दिली 6 महिन्याची. किती महिन्याची? 6. गाढव निर्दोष झाला, गाढव गेलं आणि त्या वाघाला सिंह गाढवा वाघाजवळ गेला आणि हसू लागला. तो वाघाने हात जोडले, म्हणजे दादा अहो तुम्ही.
पाटील म्हणून आमची तुमच्यापाशी आलो, काय तुम्ही न्याय केला राजे हो? गवत कोणी पिवळं राहते का? म्हणजे गवत पिवळं राहत नाही मलाही माहित आहे, पण तू संवाद साधला की नाही? तो गाढव होता की. अरे एवढा मोठा जंगलाचा राजानं संवाद कोणा संग भांडण करायला? गाढवा संग कोणा संग करायचा? म्हणून बा वाद कोणा संग घालायचा? म्हणजे आता मला कोण काही म्हणते, आता मला म्हणत नाहीत का? मला जेवताना कोण काय बाई अजून आऊट पडते, पडते की नाही? 100 लोक गाडीमध्ये आले, मला काय सांगितलं बा 100 लोकांची गाडी गेली, एकही माणूस कमी जमत, आणि जर नाही आला तुम्ही गाडी नेत नाही बरं, 99 वाली एकच आलं नाही, गाडी झाली की रद्द. कोणामुळं? एकामुळं. म्हणजे करणं सोपं आहे, मोडणं कमी आहे. गोपाळ महाराज म्हणून समाजाच्या आधी कवा लागायचं नाही. आता कामच होय. आता मला सांगा, शहाण्या माणसानं कवाच नाही लागू. याचं कारण असं आहे की समाजाला एक नाही अनेक सण होत नाही. एकच होते का? किंवा महाराज पडत नाही, किंवा भजन्या पडत नाही, किंवा मृदंगाचार्य पडत नाही, किंवा चोपदार पडत नाही. बरं हे पडला तर कार्यकर्ते पडत नाही, इकडे तिकडून कार्यकर्ते पडले तर मंडपवाला पडत नाही, बरं मंडपवाला पडला तर श्रोते पटत नाही. ते काहूनच त्याचं बसत, अरे बसू दे की तुला काय करायचं, ते वरीच काहून आठ धरायला गेलं. अरे धरू दे राजा, त्यानं पैसे दिले, ते यजमान आता बसतील वरी धरतील, हार टाकतील, त्याचं काम होते असं आहे. म्हणून शहाण्या माणसानं मूर्ख माणसाला लागायचं नाही. कारण एक ब्रीद आहे, तुम्ही आता बा जितके कामं मोडले कोणामुळे मोडले? सज्जन लोक नादी लागत नाही. तुम्ही आता बा ज्या माणसाला कळते की नाही ते बस भाऊ, आपलं घेणं देणं नाही, दोन पावलं आपण लांब थांबव, त्या लोकांना लागायचं नाही. करू द्या, करायले करू द्या, पण मूर्ख माणसं करू देत नाहीत. मधात जाऊन मुहूर्त लावते.